दरम्यान पक्षातील लोकच मुंडेंचा राजीनामा मागतायत. राजीनामा घ्यावा की नाही हा अजित पवारांचा निर्णय, पण या प्रकरणानं त्यांच्या पक्षाची प्रचंड बदनामी होते अशी प्रतिक्रिया भाजप आमदार Suresh Dhas यांनी दिली आहे. तर काही निष्पन्न होत नाही तोपर्यंत धनंजय मुंडेंचा राजीनामा मागणं योग्य नाही असं उदय सामंत म्हणाले.
त्यांनी त्या पदापासून दूर व्हावं अशा प्रकारची मागणी त्यांच्याच पक्षातले आमदार बऱ्यापैकी करतायत. आमच्या जिल्ह्यातले त्यांच्या पक्षाचे ज्येष्ठ आमदार श्री प्रकाश सोळंके यांनी ती मागणी केलेली आहे. अनेक संघटना मागणी करतायत, जिथं जिथं मोर्चे निघतायत तिथंसुद्धा त्यांची मागणी हीच आहे. पण मी स्वतः अजून त्यांचा राजीनामा मागितलेला नाही.
मागणार आहे का तुम्ही?
मी अजून मागितलेला नाही. आणखी काही तो जो तपास चालू आहे त्या तपासामध्ये आकापर्यंत एस आय टी गेलेली आहे. आकाच्या पुढं गेल्याच्या नंतर बोलू.
विरोधकांनी काय करावं हा लोकशाहीतला त्यांचा अधिकार आहे, परंतु धनंजय मुंडेंच्या बाबतीमधली स्पष्ट भूमिका सगळ्यांचीच आहे की सध्या त्याची ज्युडिशरी इन्क्वायरी सुरू आहे, त्या प्रकरणाची कोर्टामध्ये मॅटर आहे, काही लोकांना अटक केलेलं आहे, आय जीच्या अध्यक्षतेखाली एस आय टी नेमली गेलेली आहे, त्याची देखील चौकशी आहे आणि त्याच्यामधनं जे काही निष्पन्न होईल, ज्या चौकशीतनं निष्पन्न होईल, आमची शिवसेनेची भूमिका स्पष्ट आहे की जे संतोष देशमुखचे मारेकरी आहेत यांना फासावरच लटकवलं पाहिजे, अशी प्रवृत्ती म्हणजे परत वाढणार नाही ही भूमिका पोलिसांनी घेतली पाहिजे. त्याच्यामुळे जोपर्यंत त्याच्यातनं काही निष्पन्न होत नाही, ते शेवटच्या टोकापर्यंत पोचत नाही, तोपर्यंत धनंजय मुंडेंबद्दल बोलणं मला योग्य वाटत नाही. परंतु त्यातला मारेकरी एकही सुटता कामा नये आणि प्रत्येक मारेकऱ्याला फाशी झाली पाहिजे ही शिवसेनेची भूमिका आहे.